Kolhapur आतील अनेक रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय बनली आहे. त्यातील अनेक रस्ते गेल्या दोन तीन वर्षात नवीन केले होते, पण मध्यवर्ती बस स्थानकासमोरील सह्याद्री हॉटेलजवळील रस्त्याला गेल्या पंचवीस वर्षात डांबरच लागलेलं नाही. त्यामुळं हा केवळ शंभर मीटरचा रस्ता सध्या डर्ट ट्रॅक बनलाय. या रस्त्यावरून वाहनं जाणं तर दूरच, माणसाला धड चालतही जाता येत नाही अशी अवस्था या रस्त्याची झाली आहे.
Kolhapur शहरातील बहुतांश रस्त्यांची खड्ड्यांमुळे चाळण उडाली आहे. निकृष्ट पद्धतीचं काम केल्यामुळे नवीन रस्ते एकाच पावसात उखडून जातात. महापालिकेनं काही रस्त्यातील खड्डे खडी डांबरानं मुजवले आहेत, पण गेल्या दोन दिवसात झालेल्या पावसामुळे खड्डे मुजवलेल्या रस्त्यावरील खडी निघाल्यानं पुन्हा खड्डे पडू लागलेत. मध्यवर्ती बस स्थानकासमोर सह्याद्री हॉटेलच्या दारातील प्रचंड वर्दळीच्या असलेल्या रस्त्यावर गेल्या वीस ते पंचवीस वर्षात डांबरीकरण झालेलं नाही. त्यामुळे हा रस्ता खऱ्या अर्थानं डर्ट ट्रॅक बनलाय. या ठिकाणी मतदार राहत नसल्यामुळं लोकप्रतिनिधींचं हा रस्ता करण्याकडे दुर्लक्ष झालंय. बसस्थानक परिसरात परगावाहून येणाऱ्या प्रवाशांचं स्वागत या खड्डेमय रस्त्यानं होत आहे. शेजारी रिक्षा स्टॉप आहे. या रिक्षा चालकांनाही खराब रस्त्याचा प्रचंड त्रास होतो. या रस्त्यावरून जाणारे वाहनधारक महापालिकेचा उद्धार करतच जातात. केवळ शंभर मीटर रस्ता करण्यासाठी महापालिकेकडे निधी नाही का, असा संतप्त सवाल वाहनधारकातून व्यक्त होतोय.
ह्या रस्त्यावर गेली साधारण पंचवीस ते तीस वर्षे डांबर आणि हे काही खडीसुद्धा पाहिलेली नसलेला हा रस्ता म्हणजे महत्त्वाचा रस्ता असूनसुद्धा का लोकप्रतिनिधी ह्या रस्त्याकडे लक्ष देत नाहीत काय कळत नाही आहे. कारण या ठिकाणी बहुसंख्या या ठिकाणी हॉटेल्स आणि दुकानं असे दिसलेली शेजारी रिक्षा स्टॉप आहे. अशा परिस्थितीमध्ये शहरातून जी काही लोक शहरामध्ये येत आहेत या एस टी स्टँडच्या परिसरामध्ये ते वास्तव्य करतात, लॉजवर इकडे तिकडे राहतात, हॉटेलमध्ये जेवण खाणं करून जातात. परंतु या ठिकाणी जो काय हा रस्ता आहे आपल्या माध्यमातून खरंच याला वाचा फोडली त्याच्यासाठी धन्यवाद एवढ्यासाठी की आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये ह्या रस्त्याकडे कुणीही पाहिलेलं नाही आहे.